मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, L E D T V, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, शून्य टक्के फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा शहरामधील श्री लक्ष्मी पांडुरंग मंदिर इथे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात सुरू आहे. तेवीस जानेवारीपासून सुरू असणाऱ्या या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता तीस जानेवारी रोजी हरिभक्तपरायण भूषण महाराज महापुरुष यांच्या कीर्तनानं होणार आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाच्या कालावधीमध्ये अनेक नामवंत कीर्तनकारांनी अखंड सेवा देत भाविकांना हरिनामाच्या गजरामध्ये मंत्रमुग्ध केलं आहे. तसेच विविध अन्नदात्यांच्या सहकार्यानं दररोज महाप्रसादाचं आयोजन करण्यात येत आहे. भाविक मोठ्या संख्येनं या सेवेत सहभागी होत आहेत. या प्रसंगी मंदिराचे अध्यक्ष विश्वस्त तसेच अशोक आळेकर महाराज यांनी आपल्या भाषणामध्ये म्हटलं आहे की अशा धार्मिक उपक्रमांमुळे समाजामध्ये भक्ती, एकोपा आणि आध्यात्मिक मूल्यांची वृद्धी होते. भाविकांच्या उत्स्फूर्त अशा सहभागामुळे हा अखंड हरिनाम सप्ताह यशस्वीरित्या सुरू आहे, असं त्यांनी नमूद केलं. हरिनामाच्या गजरात आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगवाणीनं संपूर्ण मंदिर परिसर भक्तिरसामध्ये न्हावून निघाला. दररोज मोठ्या संख्येनं भाविक इथे उपस्थित राहत आहेत.
लक्ष्मी पांडुरंग मंदिर ट्रस्टच्या वतीनं प्रथमतः मी सर्व भाविक भक्तांचं मनपूर्वक आभार मानते. गेली अनेक वर्षापासून माझे वडील कैलासवासी बाबा जोशी यांनी या मंदिरामध्ये सप्ताह सुरू केला होता. त्यानंतर बरीच वर्ष तो सप्ताह काही कारणाने बंद पडलेला होता. त्यानंतर कोरोना काळ आला, त्यामुळं सप्ताह बंद झाला. पण त्यावेळेस सप्ताह आषाढ शुद्ध पंचमी ते आषाढ शुद्ध द्वादशीपर्यंत होत होता. आषाढ महिन्यामध्ये श्रीगोंदा शहरातून शेख मोहम्मद महाराजांची दिंडी जाती.
त्यामुळं दिंडी जात असल्यामुळं इथं वारकरी उपस्थित होत नाहीत. त्यामुळं आम्ही या वर्षीपासून हा सप्ताह माघ शुद्ध पंचमी ते माघ शुद्ध द्वादशीपर्यंत ठेवला आहे. आणि या मंदिराचं खरं म्हणजे जीर्णोद्धार करण्याचं पण प्रस्तावित आहे. हा मंदिर सप्ताह जेव्हा बंद पडला त्यावेळेस प्रथमतः आमच्याकडं घनश्याम अण्णा शेलार, सुदाम तात्या झुंजरूक आणि आगाव भाऊसाहेब आले. ट्रस्ट कोणाचे ते चौकशी केल्यानंतर ते म्हणाले आपल्याला इथं सप्ताह सुरू करायचा आहे, बरीच वर्षापासून सप्ताह बंद आहे, आपल्याला तो सप्ताह सुरू करायचा आहे. त्यामुळं मी त्यांना पांडुरंगानेच बुद्धी दिली असेल की सप्ताह सुरू करा अशी असं आशा बाळगते. ते माझ्याकडे आले, मला म्हणाले आपल्याला इथं सप्ताह सुरू करायचा आहे. मी म्हटलं ठीक आहे, पण आषाढ महिन्यामध्ये सप्ताह होऊ शकत नाही. ते म्हणाले ठीक आहे, मग आम्ही कार्तिकात पण होणार नाही, म्हणून माघ शुद्ध पंचमी ते माघ शुद्ध द्वादशी या काळामध्ये आम्ही हा सप्ताह सुरू केला आहे. या सप्त्यामध्ये दररोज पहाटे चार ते सहा पर्यंत चार वाजता काकड आरती होते. नंतर दुपार सकाळी आठ वाजल्यापासून आठ ते अकरा भूषण महाराजांच्या देखरेखीखाली ज्ञानेश्वरी पारायण सोहळा होतो. त्यानंतर अडीच ते साडेतीन पर्यंत भजनाचा कार्यक्रम होतो. साडेचार वाजता प्रवचन सुरू होतं. प्रत्येक आपल्या तालुक्यातल्या बऱ्याचशा संत भक्तांनी किंवा प्रवचनकारांनी, कीर्तनकारांनी या ठिकाणी त्यांची सेवा दिलेली आहे, त्यांचेही आम्ही आभार मानतो. प्रथम झुंजरुक तात्यां सुदाम तात्यांच्या कन्या दोन त्यांनीही प्रवचन आणि कीर्तन दिलं. त्यानंतर अशोक महाराज आळेकर यांनी प्रथम सेवा आम्हाला दिली, त्यामुळे त्यांचे आभार. आणि आम्हाला हे सगळे कीर्तनकार वगैरे सुदाम तात्या, आगाव भाऊसाहेब आणि घनश्याम अण्णा यांनी आम्हाला त्यांच्याशी जोडून दिलं. त्यानंतर आम्ही हा सप्ताह सुरू केला. आता हा सप्ताह खूप जोरात चालू आहे. सगळ्या भाविक भक्त आम्हाला खूप चांगल्या रीतीनं सहकार्य करत आहेत. बरेच अन्नदात्यांनी रोज तिन्ही वेळेस आम्हाला इथं अन्नदानाचं काम केलेलं आहे. त्यांचे पण मी आभार मानते की त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आणि वर्गणी पण आम्हाला बऱ्याच लोकांकडून अपेक्षित रीती मिळत आहे. सप्ताह जोरात चालू असल्याचा आनंद सगळ्याच भाविक भक्तांना आहे. बऱ्याच जणांनी मला इथे येऊन सांगितलं की जो बंद पडलेला सप्ताह होता तो तुम्ही चालू केला, त्याबद्दल माझेही बऱ्याच जणांनी आभार मानले, मला शाबासकी दिली. माझ्या वडिलांसमान असणाऱ्या माझ्या गावकऱ्यांनी किंवा माझ्या श्रेष्ठ ज्येष्ठांनी मला शाबासकी दिली की हा सप्ताह चालू केला, खूप आनंद वाटतो. आणि पहिल्या दिवशी आपल्याकडं डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे सर यांनी जे प्रवचन दिलं त्यामध्ये श्रीपूर महात्म्याचा उल्लेख केला. तर ते श्रीपूर महात्म्य जे आहे ते माझे आजोबा कैलासवासी एकनाथ सदाशिव जोशी यांनी या श्रीपूर महात्म्य लिहिलेलं आहे. या श्रीगोंदा शहराचा इतिहास त्यात आहे. त्या श्री म्हणजे हे श्रीगोंदा शहर जे आहे त्या लक्ष्मी पांडुरंगाच्या वास्तव्यावर हे पूर्ण आधारित असं हे शहर वसलेलं आहे. हा संपूर्ण उल्लेख श्रीपूर महात्म्यामध्ये आहे. आणि त्या श्रीपूर महात्म्याचं विश्लेषण, थोडक्यात आपण त्याला विश्लेषण म्हणू, ते शोध पांडुरंगाचा असे या नावाचे एक पुस्तक डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे यांनी लिहिलं आहे.
तर त्या स- प्रकाशन सोहळा त्याचा आपला तीस तारखेला होईल. असं एवढा कार्यक्रम ह्या ठिकाणी होतात. आणि शेवटचं काल्याचं कीर्तन दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. भूषण महाराज महापुरुष यांच्या वतीने कीर्तन होणार आहे. सर्व भाविक भक्तांनी लक्ष्मी पांडुरंग मंदिरामध्ये उपस्थित राहा. सर्वांनी या अनमोल संधीचा लाभ घ्या आणि आम्हाला योग्य रीतीनं योगदान द्या, आर्थिक सहकार्य करा आणि अशीच आमच्याकडून सेवा घडवू ही पांडुरंग चरणी प्रार्थना करते, थांबते.
श्रीगोंदा नगरीमध्ये पाच संतांची भूमी म्हणून मानली जाते. बारा महादेव तेराव्या ज्योतिर्लिंग अशी श्रीगोंद्याची भूमी आहे. आणि या भूमीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून लक्ष्मी पांडुरंग मंदिर या ठिकाणी हरिणाम सप्ताह झालेला आहे आणि आताही चालू आहे, पण यावर्षी थोडं रूप थोडं वेगळं त्या ठिकाणी वाटते. आणि याच्यामध्ये प्रवचन सेवा असेल, कीर्तन सेवा आहे, त्याच्यामध्ये मला सुद्धा माझं भाग्य आहे की मला सुद्धा पहिल्या दिवशी कीर्तन सेवेचा करण्याचा ला भाग्य मला लाभलं. आणि खऱ्या अर्थानं या श्रीगोंद्या शहरामध्ये हे भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी निर्माण झाले आणि आज ही काळाची गरज आहे. आज आपल्या लहान मुलांना जर खऱ्या अर्थानं जर संस्कार जर करण्याचं जे माध्यम आहे ते खऱ्या अर्थानं अध्यात्म हे एक माध्यम आहे. आणि या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जर मुलं आले तर निश्चितपणानं भविष्यामध्ये या श्रीगोंद्यातली मुलं निश्चितपणानं मोठी होतील. आणि प्रत्येक ठिकाणी असं म्हणावं लागेल, कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाच हरिक वाटे देवा. पण हे कधी घडल? या मार्गामध्ये आल्यानंतर घडल. हे ठरवलं कोणी पाहिजे? घरच्या लोकांनी ठरवलं पाहिजे, आई वडिलांनी ठरवलं ठरवलं पाहिजे, ते घडले. म्हणून भक्तिमय वातावरणामध्ये आल्यानंतर हा आनंद वेगळाच असतो आणि तो आनंद मनाला समाधान देणारा असतो आणि समाधान निश्चितपणानं या सप्ताहाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. तो नामसप्ताह आहे. या नामसप्ताहामध्ये सर्व श्रीगोंदेवासियांना मी विनंती करेल की या सप्ताहामध्ये आपण तन मन धनानं सहकार्य करावं अशी विनंती आहे. आणि या कार्यासाठी आपण दिलेलं धन हे निश्चितपणानं वायाला जात नाही याची सुद्धा खात्री आहे. दिलेल्या धनामध्ये आपल्या याच्यामध्ये निश्चितपणानं वाढ झाल्याशिवाय राहत नाही, हे निश्चितपणानं मी आध्यात्मिकदृष्ट्या सांगू शकतो.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.